आहे. खरं म्हणजे अशा संस्थांसारख्या अशा अनेक संस्था असाव्यात आणि त्यांच्यात स्पर्धा असावी की आम्ही असे कार्यक्रम आयोजनाच्या स्पर्धेत आहोत. कालागणिक उत्सवाला जयंत्या वगैरे साजऱ्या होतात, तिथला DJ बघून त्या बंदोबस्तात आम्हाला ते लोकांचं नाचणं खिदळणं आम्हाला व्यथित करतं. अशा कार्यक्रमात आम्हाला आनंद वाटतो. असे दिवसागणिक रोजच कार्यक्रम व्हावेत. आणि सरपंच साहेब आपण आमंत्रित करत राहू, आम्ही येत राहू. किती आम्ही व्यस्त असू तर येतच राहू, कारण हा आपला उद्याचा भारत आहे, हा आपला उद्याचा देश आहे. यांना योग्य दिशा नाही मिळाली तर हे भरकटत जातात आणि भरकटलेला मार्ग हा आपल्याला वाईट अंताला घेऊन जातो. तिथे उत्कर्ष संपलेला असतो, रस्ता संपलेला असतो. खरं म्हणजे विद्यार्थी दशा ही अशी आहे की त्याला खूप उत्तुंग भरारी घ्यावी लागते. उत्तुंग भरारी घेण्यासाठी त्यांच्यात एनर्जी असते, ऊर्जा असते, त्यांना फक्त दिशेची गरज असते आणि ते तुमच्यासारख्या सगळ्या समाज धोरणांची त्यांना मार्गदर्शनाची गरज असते. आपण ते मार्गदर्शन देऊ शकलो नाही तर मग ते रस्ता चुकतात आणि त्यांच्या हातून अपराध घडत राहतात. मग आम्ही या सत्काराला येण्याऐवजी पोलीस गाडी घेऊन येतो, त्यांना गाडीत बसून घेऊन जातो. 2-3 वेळेस या शहरात शहर टाकळीमध्ये येण्याचा प्रसंग आला मला. प्रसंग हे दुःखदायी होते, घटना ह्या गुन्ह्याच्या घडलेल्या होत्या. आणि आम्ही जेव्हा आलो, आरोपीला घेऊन जातो, ती गोष्ट काय आम्हाला आनंदाची वाटली नाही, व्यथित आम्हाला वाटलं की गावात शांतता असावी, समाज हा सद्गुणाने असावा आणि आनंदी आनंद ह्या शहरात असावा अशी आमची धारणा होती. आजच्या कार्यक्रमाने आम्हाला आनंद दिलेला आहे. मुलांचं जे यश संपादन केलेलं आहे यांच्यात त्यांची जी काही प्रयत्नांची पराकाष्ठा आहे त्यांची नक्कीच आपण दाद दिली पाहिजे. त्यातल्या त्यात आपण जे आयोजन केलं आहे त्यांच्याबरोबर आमच्या वतीने आम्हीही आपलं स्वागत करतो. साहेब, उत्तम कार्यक्रम केला आहे. एक विद्यार्थी दशेतला प्रसंग सांगतो. मी सन 84 साली 10वीत शिकत होतो. माझ्या गावाचं अंतर 6 किलोमीटर होतं. आम्ही पायी जात होतो शाळेत. कच्चा रस्ता होता, पांदन होती आणि 10वीच्या परीक्षेत आम्ही फॉर्म भरत होतो. नोव्हेंबर डिसेंबर असा फॉर्म भरतात, त्यात पूर्वपरीक्षा असते आणि त्याच्यापूर्वी जानेवारीमध्ये विज्ञान प्रदर्शनाचा हा कालावधी असतो. बरोबर आहे का सर? तर एक विज्ञान प्रदर्शन तालुक्याच्या ठिकाणी होतं.
आणि आम्ही तीन मुलांनी सायकलीवर जायचं ठरवलं. शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आम्हाला एक वाहन केलेलं होतं, टेम्पो. टेम्पोत काय मी गेलो नाही, सायकलीने पोचलो. सरांना आम्ही दिसलो नाही हे कुठं आहेत म्हणून, पण आम्ही सर जेव्हा तिथं पोचले होते त्यांच्या त्या आम्ही सायकलीवर तिथं पोचले ना, सरांनी आम्हाला बघितलं. सरांना थोडा राग आला आणि त्यांनी आम्हाला थोडा चोप दिला तिघांना. आणि मारता मारता आमच्या सरांचं, कापडणे सरांचं घड्याळ फुटलं, काच पडली खाली. ते चिडले, चिडून मला म्हटले की तू दहावीला आहे आणि दहावी पासच होणार नाही म्हणे. आता सरांचं आता मनस्वी लागलं मला, मी शाळेत हा आणि तुला पूर्व परीक्षेला बसूच देणार नाही, तू येत पण नाही म्हणे शाळेत. कारण मला शाळेची हाफ पॅन्टच नव्हती, मी फुल पॅन्ट घालून गेलो होतो म्हणून हुसकून दिलं होतं वर्गातून मला. तर तू पास होणार नाही असं ऐकल्यानंतर प्रदर्शन बघितलं कसा बसा घरी आलो आणि असं ठरवलं होतं की आता सरांनी मला सांगितलेलं आहे, तो शब्द त्यांचा मनस्वी लागला, कदाचित ती साध असावी माझ्या यशाची. मी दिला प्रतिसाद, अभ्यास करत राहिलो. अशाच खेडेगावातला मी विद्यार्थी. दहावीची परीक्षा झाली मार्च 84ला, निकाल लागला 5 जूनला. आता काय व्हॉट्सअप नव्हतं आणि वेबसाईट नव्हती, तेव्हा एक 10 पैशाचा पेपर यायचा. त्या पेपरचं नाव नाशिक जिल्ह्यात भ्रमर नावाचा होता. मी दूध द्यायला जायचो गावावर 10 किलोमीटरवर सायकलीवर. पेपर बघितला, तिथं 5च्या यादीत माझं नाव होतं, मी पास झालेलो होतो. परंतु तेव्हा त्या सरांचा शब्द काय विसरलेलो नव्हतो मी. मला त्या सरांचा मार हा प्रसाद वाटला होता. तसं तुम्ही पण सरांनी जरी मार दिला तर त्याला प्रसादच समजा. मी ती सायकल घेऊन शाळेत गेलो, वर्गात बाहेर बोर्ड लावलेला होता, रंगीबेरंगी खडूने नाव लिहिलं होतं, अभिनंदनाचा विद्यार्थी पहिला आलेला 64 विद्यार्थ्यांमध्ये, त्यात माझं नाव होतं. आयुष्य जरी खडतर असलं तर खचायचं नाही, तिरस्कार करायचा नाही, राग ठेवायचा नाही. माणसाने ईर्ष्येने पेटून उठायचं असतं, यशाला कवेत घ्यायचं असतं. जे पहिले आले नसतील, दुसरे आले नसतील, परंतु पास चांगल्या मार्गाने झाले असतील, नाउमेद व्हायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं. सगळेच विद्यार्थी हे पहिले आले आणि जे मागे राहिले ते पुढे जात नाही असं कधी होत नाही. कदाचित तुम्ही शाळा शिकत असताना ससा कासवची गोष्ट ऐकलेली असेल, कधी असं पण होतं की मागे राहिलेले कदाचित खूप पुढे निघून जातील.
हे वय आहे तुमचं शिकण्याचं, तुम्ही शिकत राहा, वाचन करत राहा. वाचनाव्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंही भांडवल तुम्हाला यशासाठी देऊन जाणार नाही. फक्त वाचनच करा. संस्कार देखील महत्त्वाचे आहेत. आपलं वय धोक्याचं आहे. गाणं ऐकलं असेल तुम्ही, 16 वरील धोक्याचं, कधी ऐकलं का? रेडिओ राहायचे पूर्वी, आम्ही गळ्यात घेऊन शेळ्या वारायचो, बकरी वाळायचो, तेव्हा ते गाणं ऐकायचो आम्ही. आता ते गाणं ऐकता का नाही तुम्हाला माहीत नाही. तुमचं वय पण धोक्याचं आहे. मैत्री करायचं आहे पण प्रेम करायचं नाही. प्रेमाला टाईम आहे अजून. प्रेम करायचं असेल तर सध्याचा काळ तुमचा पुस्तकावर करा, ज्ञानावर करा, असं माझं म्हणणं आहे सर. प्रेमाचं वय कायद्याने ठरवून दिलं असं समजूया आपण, त्याला 18 समजायचं आपण. आमच्याकडे बरेच मुली येतात, आता 62 मुली पळून गेल्यात आपल्याकडे, त्या परत येतात. येताना कशा येतात, काय येतात आम्हालाच माहिती आहेत. तुम्हाला जागरूक करतो. Our habit becomes our behaviour, our behaviour becomes our character. समजलं असेल कोणाला? समजलं कोणाला? हां, समजलं असेल तर येऊन सांगतील, आणि कोणी सांगणार नसेल तर मीच सांगेल. Our habit becomes our behaviour. आपलं सवय ही आपली सवय ही आपलं बिहेवियर बनतं, वागणूक बनते, आणि आपली वागणूक ही आपले कॅरेक्टर ठरते, आपलं सच्छील ठरतं, शील ठरतं. लक्षात घ्या, सुरुवातीचा पाय हा आपली वागणूक आहे. ती वागणूक कदाचित आपली बिहेवियर बनवून देऊ नका, आपली हॅबिट आपली बिहेवियर बनवू देऊ नका, आणि आपली बिहेवियर हे आपलं कॅरेक्टर ठरतं, याचा धोका तुम्ही ओळखत राहा. मुलगी येते आमच्याकडे, तिला म्हटलं तू मुंबई सोडून शेवगावला का बरं आली? ती म्हणे आमची इंस्टाग्रामवर ओळख झाली. म्हटलं ते कुठं आहे तो इंस्टाग्राम? पहिला मी त्याला जाळून टाकलं तर बरं होईल असं वाटायला लागलं मला. कारण माणसाने बाजारात लोखंड, कथील, सोनं, पितळ असेल तर तुम्ही ह्या जगाच्या बाजारात शोधताना काय घेणार? पहिलं सोनं घेणार, बरोबर आहे का? तुम्ही लोखंड गोळा करणार नाही. तसं त्या मुलीने लोखंड गोळा केला असं करू नका, असं माझं म्हणणं आहे. प्रेम कोणावर करा. म्हणजे प्रेम का बरं केलं तर म्हणजे मी मुंबईला गेले होते, मला मंचुरियन खायला दिले होते म्हणजे त्याने. म्हणजे तुला आईनं काय दिलं लहानपणापासून तू ते विसरले. तिला म्हटलं तुझा बाप रागीट आहे, बघ किती रागाने बघतो, तुला भीती नाही का वाटत? ती म्हणे प्यार किया तो डरना क्या म्हणे.
म्हटलं मी त्या पिक्चरमध्ये ऐकलं होतं, आता तुझ्या तोंडून ऐकतो, तू बी एक पिक्चर काढ म्हटलं तुझा आता. हे मुलींसाठीच नाही मुलांसाठी सांगतो. आपणही समाजाचे धुरीण आहोत, आपल्यावर कुटुंबाची धुरा असते. आपण सुद्धा खूप यश संपादन करून जीवनाचा जोडीदार ओळखायचा असतो. ह्या वयात गुन्हे करायचे नसतात. शासनाने 2012 साली बालकांचे लैंगिक अपराधाचे संरक्षणाबाबत कायदा काढलेला आहे, तो गंभीर कायदा आहे. त्यामुळे फक्त मैत्रीच ठेवा, त्याचं रूपांतर प्रेमात करू नका. आणि मग तो पोक्सो जो कायदा आहे त्याचं दर्शन घेऊ नका तुम्ही ह्या वयात, लक्षात घ्या. त्याच्या तरतुदी काय असतील ते सविस्तरपणे सांगण्याचा योग आला तेव्हा सांगेलच, परंतु हा जो वेळ आहे हा तुमचा अभ्यासाचा आहे, काहीतरी शिकण्याचा आहे, काहीतरी अनुकरण करायचं आहे. थोरा मोठ्यांचं चरित्र वाचा, बाबासाहेबांकडून ज्ञानार्जनाचा धडा घ्या, छत्रपतींकडून शौर्याचा घ्या, विवेकानंदांकडून ज्ञानाचा घ्या. जेवढं वाचता येईल तेवढं वाचत राहा, खूप मोठं होता येतं. अशा असंख्य वेळा आम्ही खाली बसलेलो आहोत. सत्काराची आम्ही अपेक्षा करत होतो. क्वचित प्रसंगी आमच्याकडे सत्कार स्वीकारण्याची वेळ आली, परंतु मनस्वी जिद्द होती काहीतरी करून दाखवायची. प्रयत्नांची पराकाष्ठा केली. कदाचित रात्रंदिवस अभ्यास केला असेल. यश हुलकावणी देतं, खचायचं नाही. पुन्हा त्याच हिमतीने किंबहुना डबल ताकदीने प्रयत्न करायचे आहेत. मी मुंबईला नोकरीला होतो, बदली माझी मुंबईला होती आणि जंगलातून माझ्या गावाकडे जायचा रस्ता होता. आणि तिथे माझा दहावी 84 साली शिकणारा एक विद्यार्थी भेटला. त्याच्यासोबत त्याच्या दहावीला असलेला मुलगा होता आणि ते शेळ्या चरत होते जंगलात. शेळ्या चरत होता. त्या मित्राला मी बघितलं, मला भेटायची इच्छा झाली. मी, माझी पत्नी, माझे मुलं थांबलो तिथे, त्याच्याशी भेटलो, त्याने विचारपूस केली, मी त्याची विचारपूस केली. तू काय करतो आता? तो म्हणे मी BSc केलं, नंतर मग B.Ed करायचं होतं, परिस्थिती नव्हती, B.Ed केलं नाही, आता ह्या शेळ्या चारतो म्हणे. दुर्दैव होतं, डोनेशन असेल, काय असेल प्रकार, अडचणी असतील, गाव दूर असेल, हे सगळं त्याचा मुलगा ऐकत होता. तो दहावीला होता.
त्याच्यानंतर मी अकोल्याला बदली झाली 2015 साली, अकोले अमरावती. तो दहावीला जो मुलगा होता, त्याचा जो लहान पोरगा त्यासोबत होता, एक वाक्य सांगायचं विसरलो मी, त्या ठाण्याचं माझं व्हिजिटिंग कार्ड होतं, त्या मुलाकडे दिलं होतं, बापाकडे दिलं होतं, त्याने घेतलं होतं ते, आणि आठवण म्हणून त्या दहावीच्या मुलाने जपून ठेवलं होतं. ते वर्ष 2009 असावं कदाचित, 15ला त्याने मला कार्ड नंबरला फोन केला अमरावतीला, साहेब मी अमुक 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 जो काय मुलगा आहे माझा मित्र आहे त्याचा मी मुलगा आहे आणि तुम्ही PSI आहेत म्हणून तुम्ही जे व्हिजिटिंग कार्ड दिलं होतं ते मी अजून जपून ठेवलं आहे आणि मी पण PSI झालो आहे साहेब, मुंबईला माझी बदली झाली आहे. बघा हे इन्स्पायरेशन, बघा हे मोटिवेशन, बघा ही प्रेरणा. शिकायला भरपूर असतं, तुम्ही काय शिकणार हे तुमच्या अंतःकरणाला विचारा. चांगला मार्ग कोणता, अभ्यास करायचा, सन्मार्गाला जायचं, कोणत्या मार्गाला जायचं, याच्यातले असंख्य लोक आज जी ऊर्जा घेणार, ही जी एनर्जी भेटणार, कदाचित ती जर तुम्ही अंगी बाळगली, अंतःकरणात शिरू दिली तर असे असंख्य सत्कार करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यात मोठ्या अधिकारी पदावर जाणार याची मी खात्री बाळगतो. आम्ही काही पट्टीचे वक्ते नाही, आम्हाला बोलायचा कधी प्रसंग आला नाही. आम्ही फक्त धरा धरा, पळा पळा, पकडा पकडा, याला घेऊन टाका गाडीत, टाका जेलमध्ये, एवढंच काम करतो. योग आला बोलायचा, बोलत गेलो, तुम्ही ऐकत गेला, कधी टाळ्या वाजल्या, कधी आश्चर्याने कधी विस्मयाने बघत राहिलात. योग्य वाटलं तर स्वीकारा, अयोग्य वाटलं तर वाणीचा दोष म्हणून परत करा. पहिले गुरु आपले शिक्षक असतात, ह्याची अंगी धारणा ठेवा. आईवडिलांशी आपल्याशी खूप खूप मी संपर्क असतो. शिक्षक लोक आपल्या खूप जवळ असतात, दिवसभर ते आपल्यासोबत असतात. त्यांचे सद्विचार सुविचार ऐकण्याचा प्रयत्न करत राहा. जे जे चांगलं ते ते स्वीकारा. तुम्ही म्हणाल चांगलं काय असतं, कदाचित मनाला गोड वाटतं, पण कदाचित ते वाईट असतं म्हणून आपण चोरून करतो. जे चोरून लपून करतो ते आनंद देतं, आनंद देतं ते जर जगाने पाहिलं तर ते वाईट पण होतं. तुम्ही म्हणाल काय, तर तुम्ही जेव्हा चोरून मोबाईल बघत असाल तर तुम्ही काय करता आईवडिलांच्या नजरेआड हे तुम्हालाच माहीत असतं. आणि ते जर आईवडिलांनी पाहिलं तिथं मोबाईल बी येतो आमच्याकडे, ती मुलगी बी येते आमच्याकडे, तो मुलगा बी येतो आमच्याकडे. परंतु ते चोरून बघण्यात तुम्हाला आनंद भेटलेला असतो, तो टाळा. असे प्रसंग आमच्याकडे आलेले असतात. तुम्हाला काय फोनवर बोलायचं आहे, फोनवर बघायचं आहे, बसू द्या आईवडिलांसोबत बघत राहा, पण चोरून बघू नका. चोरून काय बघता आणि काय करता हे आम्हाला सगळं समजतं असतं आणि तुम्हाला चांगल्यापैकी माहीत असतं. बस एवढंच, मी जास्त काही बोलणार नाही. अभ्यासाचं वय आहे, प्रयत्न करत राहा, शिकत राहा, वाचत राहा. वाचन संस्कृती जोपासली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, वाचन केलं, ज्ञानार्जन केलं, ते कधीच मागे राहिले नाही, ते कधी पण शिखरावरच गेले यशाच्या. पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. असेच असेच मोठे होत राहा. आम्ही खात्यात नसू, सेवानिवृत्त होऊ, कुठेतरी असू, पण भविष्यात तुम्ही सगळेजण असे प्रमुख पाहुणे म्हणून कोणाचा तरी सत्कार करायला येणार अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आपण आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना कष्ट तेही प्रामाणिकपणे, जीवनात अडीअडचणी संकट येतात परंतु त्याला न घाबरता.